marathi विरुद्ध अपमानकारक वक्तव्य करण्याने चर्चेत आलेली nail artist, social media influencer Rajshree More हिने पुन्हा एकदा मनसेला, विशेषतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरे यांची मीरा भाईंदर इथे सभा झाली. या सभेमध्ये त्यांनी marathi विरुद्ध आक्रमक भूमिका घेणाऱ्या अनेकांची चांगलीच शाळा घेतली. यामध्ये भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांचा सुद्धा समावेश आहे. निशिकांत दुबे यांच्या बेताल वक्तव्यावरती प्रतिक्रिया देत असताना राज ठाकरे यांनी असं म्हटलं की दुबे तू मुंबई में आओ, तुम्हें समुंदर में डुबे डुबे के मारेंगे. या प्रकारच्या सगळ्या विधानानंतर मीरा भाईंदरची सभा गाजत असतानाच इन्फ्लुएन्सर आणि नेल आर्टिस्ट असलेल्या Rajshree More हिने पुन्हा एकदा मनसेला टार्गेट करत एक रील आपल्या अकाउंटवरती पोस्ट केलेली आहे. Rajshree More हिने काय म्हटलंय ते सर्वात आधी आपण पाहूया.
रोड की क्या हालत है हमारी और क्या चल रहा है. जैसे कि कोई स्कूल में है, छोटे बच्चे हो, वो यूपी बिहार से कोई कुछ बोलता है तो हमारे महाराष्ट्र से उनको बोलते हैं कि हम आपको डुबा डुबा के मारेंगे.
दरम्यान यापूर्वी सुद्धा Rajshree More हिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून मनसेच्या विरुद्ध आणि विशेषतः मनसेच्या मराठीबाबतच्या भूमिकेविरुद्ध अनेकदा गरळ ओकली होती. यापूर्वी सुद्धा तिने marathi माणसांना शिकवणी घेण्याची गरज आहे अशा प्रकारचे वक्तव्य केलं होतं, ज्यानंतर मनसेच्या अनेक कार्यकर्त्यांनी अगदी महिला कार्यकर्त्यांच्या समवेत जाऊन Rajshree More हिला समज दिली होती आणि त्यानंतर आपल्या बोलण्यावरून युटर्न घेत Rajshree मोरेने आपल्या अकाउंटवरती माफीनामा सुद्धा जाहीर केला होता. आपण स्वतः marathi आहोत, त्यामुळे मराठीचा अपमान करणारी वक्तव्य आपण करूच शकत नाही असं सुद्धा Rajshree More त्यावेळेला म्हणाली होती. मात्र त्यानंतर आता थेट पुन्हा एकदा मनसेने घेतलेल्या मराठीसाठीच्या भूमिकेवरून राजश्रीने बेताल वक्तव्य केल्याचं दिसून येत आहे. दरम्यान याच सगळ्या प्रकरणामध्ये Rajshree मोरेचा आणखी एक व्हिडिओ प्रचंड चर्चेत आला होता, ज्यामध्ये तिने एका मनसे नेत्याच्या मुलाला चांगलीच अद्दल घडवली होती. ज्या वेळेला राजश्रीचं पहिलं विधान हे चर्चेत आलं त्याच्या अवघ्या काहीच दिवसांनी म्हणजेच 7 जुलैच्या मध्यरात्री Rajshree More ही अंधेरी येथील आपल्या निवासस्थानी वाहनाने जात होती. त्यावेळी वीरा देसाई रस्त्याजवळ एका पांढऱ्या रंगाच्या गाडीने तिच्या वाहनाला धडक दिली होती. ज्यानंतर राजश्रीने पाठलाग करून ती गाडी थांबवली. त्यावेळी गाडीत राहिल शेख नावाचा तरुण अर्धनग्न अवस्थेत होता. त्याने शर्ट घातलेलं नव्हतं आणि राजश्री जेव्हा त्याला जाब विचारत होती तेव्हा माझे वडील मनसेचे नेते आहेत असं सांगून त्याने तिला शिवीगाळ सुद्धा केली होती.
Rajshree मोरेने नेमकी ही संधी साधत पोलिसांच्या ताब्यात या तरुणाला दिलं. इतकंच नाही तर मनसे नेत्यांची मुलं ही अशा पद्धतीची वागतायत असं म्हणत सुद्धा तिने आपली भूमिका सोशल मीडियावरती शेअर केली होती. अंबोली पोलिसांनी यानंतर राहिल शेख विरुद्ध अश्लील शिवीगाळ करणे, विनयभंग करणे, दारू पिऊन गाडी चालवणे, भरधाव वेगाने वाहन चालवून जीवितास धोका निर्माण करणे अशा विविध कलमांअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल केला होता. त्यावेळेची Rajshree More हिची भूमिका योग्य असली तरी त्यानंतर तिने सातत्याने मराठीविषयी केलेल्या या विधानांमुळे आता पुन्हा एकदा मनसेचे कार्यकर्ते हे राजश्री मोरेच्या विरुद्ध संतापलेले आहेत. यावेळी सुद्धा पूर्वीप्रमाणे शाब्दिक समज दिली जाणार की पुन्हा Rajshree More वादाच्या भोवऱ्यात अडकणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. राजश्रीने मांडलेल्या मतावरती आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.